नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. कांदा बाजारभावातील मोठी अपडेट आज आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, कांदा बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात वरचढ झालेली आहे. काही ठिकाणी कांदा बाजार वर गेलेला आहे, काही ठिकाणी खाली आलेला आहे. याला महत्त्वाची कारणे जी आहेत ती कारणे जर बघितली तर कांदा मार्केटमध्ये चढाओढ सध्या दिसत आहे. घट आणि आवक यांच्यामुळे कांदा बाजारामध्ये फरक दिसत.
साडे चोवीस बोला साडे चोवीस बाबू. सत्तावीस सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस कोणाचं होतं? साडे जाने अठ्ठावीस.
महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव जर बघितला तर बावीस पॉईंट चार सरासरी कांदा बाजारभाव होता. सर्वात जास्त कांदा बाजारभाव चार हजार पाचशे रुपये आणि सर्वात कमी चौदाशे रुपये. वाई ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव आणि अमरावती या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर अकलूज या ठिकाणी पंधरा रुपये, अमरावती चौदा रुपये, भुसावळ बावीस रुपये, चंद्रपूर वीस रुपये, देवळा एकोणावीस रुपये, कामठी चाळीस रुपये, खेड बावीस रुपये, कोल्हापूर बावीस रुपये, लासलगाव एकवीस रुपये, पिंपळगाव बावीस रुपये, पुणे चोवीस रुपये, पुणे पंधरा रुपये, वाई पंचेचाळीस रुपये, नवी मुंबई अठरा रुपये, येवला अठरा पॉईंट पाच रुपये. सरासरी बघितलं तर बावीस तेवीस आज सगळीकडे बाजारभाव होता. देवळा या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव जो आहे पंच्याऐंशी रुपये. त्याचबरोबर चंद्रपूर या ठिकाणी पंचवीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला आज दिसत आहे. कोल्हापूर चाळीस चार हजार रुपये सर्वात जास्त बाजारभाव. त्याचबरोबर कामठी या ठिकाणी चार हजार पाचशे बाजारभाव दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा कांदा बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, करून तुम्हाला लवकरात लवकर कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव व शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे त्याच्याविषयी आपण या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकत असतो. बघा, गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये बऱ्याच ठिकाणी तफावत आलेली आहे. मग ही तफावत कशामुळे आहे तर याची महत्त्वाची कारणे जे आहे, सरकारचे निर्यात धोरण जे आहे त्याच्यामध्ये वीस टक्के टॅक्स लावलेला आहे. त्याचबरोबर जो कांदा धोरण आहे, आयात निर्यात काही ठिकाणी कांदा मार्केट शेतकऱ्यांनी बंद केलेले होते, त्याच्यामुळे सुद्धा बाजार काही ठिकाणी कडाडलेले आहे. आता बघूया कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव. सुरुवातीला पहिला जो कांदा बाजारभाव आहे कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी बत्तीसशे एक्क्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार रुपये किमान दर, सर्वात जास्त दर चार हजार रुपये. सर्वसाधारण दराचा विचार जर केला तर दोन हजार रुपये इथे सर्वसाधारण दर आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे महत्त्वाची बाजारपेठ आपण ज्याला म्हणतो अकोला, एकशे सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अडीच हजार रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तो दोन हजार रुपये सरासरी बाजारभाव आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ आहे कराड, एकशे पन्नास क्विंटल किमान आवक आलेली आहे. किमान दर अडीच हजार रुपये. कराडला आवक कमी असल्यामुळे बाजार आज आपल्याला स्थिर बघायला मिळत आहे. अडीच हजार ते साडेतीन हजारामध्ये बाजार या ठिकाणी शांत आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे त्यामध्ये आजची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे बघा सोलापूर, तीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर या ठिकाणी पूर कमी आलेला आहे शंभर रुपये आणि सर्वात जास्त दर जो आलेला आहे चार हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण दराचा विचार केला तर सतराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव दिसत आहे. यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ बघा सोलापूरमध्ये आवक पहिल्या काही दिवसामध्ये वाढलेली आपल्याला दिसत आहे. परिणामी काही ठिकाणी कमी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील अपडेट, नवीन नवीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा असेल, सोयाबीन असेल यांच्यातील अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, करून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी.